निपुण-हिंगोली अंतर्गत आपण काय करत आहोत, इयत्ता पहिली या वर्गाला अंकाचं वाचन आलं पाहिजे, बरोबर ना? आपण अंक वाचन घेणार आहोत. एक छोटासा खेळ खेळूया आपण. आता या छोट्याला अंक वाचता येतात की नाही ते बघूया. तुझं नाव काय?
विशाल कैलास इंगोले.
हा ठीक आहे, वाचून दाखव तसे हे बघ बरं, सांग बरं अक्षर कोणतं हे अंक?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सात, आठ, नऊ, दहा.
दहा, बरोबर. आता त्यांना सरळ अंक म्हटले, आता उलटे म्हणता येतात का बघूया त्याला. हा, हे किती?
पाच, पाच, चार,
मोठ्यानं सांग. बरोबर आहे का चुकलं रे?
बरोबर, तीन, दोन, एक, दहा, नऊ, आठ, आठ,
मोठ्या. हा किती रे? हा सांगायच नाही, तो तो ओळखणार.
सात,
सात. किती?
सात, आठ,
सात. हा अरे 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 आठ आहे का हा?
आठ नाही, एक, एक, दोन, तीन, सहा, सात, सहा, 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 पाच, चार, तीन,
लक्ष द्यायचं ना मनातल्या मनात. हा हा किती आहे रे आकाश? सहा.
तीन.
दोन, एक.
मजा आली.
हो.
आता वाचून दाखव बस जोरात नी. हा तुम्ही असं इकडून
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, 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 आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
इकडून. हा हा आता इथून.